बेस ना सगळी मजेत ना? बाकी बेस. मित्रा हो, जरा घरी राहून राहून फार कंटाळलो तू, तर मग आज जाऊन जरा सिटीमध्ये हिंडून याव. आपल्या एक मित्राकडे आलो तू. तर मित्रा पहा ना, पार एकदम बिल्डिंगच्या वरचे टोकाला हो हो इकडं दिसत हो रोड पहा. काय मित्रांनो सांगू, होडी गर्दी, थोड्या गाड्यांचा आवाज. अन काय सांगू तू, आपले तसा नाही ना, आपले घराकडे कसा इथे जराशी जाण बस, तिथे जराशी जाण बस, हे बोळा हिंडायचा, हे मित्राकडे जा, ते मित्राकडे जा. इकडे तर तसं नाही ना. जे जाते नी गेला, खाला पिला, कामाला गेला, निघून निजला, दार लावून घेतला, झाला. आपल्याकडे मस्त गावभर हिंडायचा मस्त, कोणाची दारायचा बस. इकडं तसा नाही ना, ओळखीची नाही पाळखीची लोक राहत, काय करायचा. आणि आवाज तर मित्रा होडा आवाज ना, आता माझा आवाज तुम्हाला येतो का नाही ते समजेना. गाड्यांचा आवाज तर निज नाही लागत राहते मित्रांनो. आपल्या गावाकडे फार भारी मित्रांनो, बेस. इकडं नाही रे कर्म, नाही कर्म. कसा काय कधी काम बीम भेटला तर कसा इकडे यायचा, फार मुश्किल आहे मित्र हो. त्याच्यामुळे सांगतो, आपला गाव तो गाव राहतो, गावाकड एन्जॉय सांगा, मजा सांगा, जोडी करता येतील तोडे करता येते. शहराकडे नाही रे, फार मुश्किल आहे. आता मग जरा व्हिडिओ बनवू पाहिजे आहे ना, तर मला बनवू काहीतरी कंटेंट व्हिडिओ असा पब्लिकसाठी. तर लाईव्ह पाहतो, लाईव्ह व्हिडिओ केला आहे, पण लाईव्हला तर अजून एक पण जण नाही आलाय. पण चला असा तरी पोस्ट करून टाकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रा हो. बाकी बेस्ट ना, सगळी मजेत ना? नाहरी बारी झाली का नाही? आम्ही नाहरी केली. आता पाहू जरा मग कुठेतरी मुंबई बिंबईला जाणं, हिंडून याव. चला मग, टाटा.